नमस्कार यूट्यूब व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांचं रेखाच मराठी किचनमध्ये स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला शेंग बटाट्याची वेगळ्या चवीची भाजी दाखवणार आहे. नेहमी आपण रस्सा भाजी करतोच, लाल तिखट किंवा आणि कांदा खोबऱ्याचं वाटण घालून, पण त्यापेक्षाही जरा वेगळं वाटण करून मी भाजी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यासोबत मी तेच वाटण वापरून शेंगाची भजी कशी करायची ते पण दाखवणार आहे. तर त्या शेंगा या मी दाखवते त्याप्रमाणे त्या साफ करून घ्यायचे. तर इथे मी शेंग बटाटा भाजीसाठी तयार करून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतले आहे आणि काही शेंगाच्या फोडी मी इथे बाजूला ठेवले, त्याची भजी करणार आहे. तर जे कॉमन वाटण करायचं आहे त्याची मी रेसिपी दाखवते. इथं त्याच्यासाठी आपल्याला 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या. हे आपलं हिरवं वाटण तयार होतं. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. इथे ह्या मीडियम स्पायसी मिरच्या आहेत, मी 3च घेतलेल्या आहेत. आणि हे वाटण अगदी किंचित पाण्याचा वापर करून आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर इथे वाटण वाटून तयार आहे. थोडं जाडसरच वाटण राहिलेलं आहे, काही हरकत नाही आहे, बारीक करायची गरज नाही आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. भाजीच्यासाठी फोडणी तयार करूया. मी कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं, त्यात राई आणि हिंगाची फोडणी केली, थोडा कढीपत्ता घातला आणि मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालते. कांदा छान परतून घ्यायचा, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. कांदा थोडा ट्रान्सक्युलंट झाला की त्याच्यामध्ये आपण हे जे वाटण केलेलं आहे ते घालून घेणार आहे. तर या वाटणाचा छान सुगंध येतो आणि ते जेव्हा आपण परततो तेव्हा पण छान सुगंध पसरतो. यावरूनच आपल्याला कळेल की आपली भाजी ही फार सुंदर होणार आहे, छान चवीची होणार आहे. तर आता वाटण परतून झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते आणि पाव चमचा हळद घालूया. हळद पण थोडी आपण तेलावर परतून घेऊया. आता त्यामध्ये आपण ज्या शेंगा बटाट्या कापून ठेवले आहेत ते घालून घेऊया.
छान परतून घेऊया. ही अतिशय सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे, तर तुम्ही ही नक्की घरी ट्राय करा. आता ह्याच्यामध्ये मी किंचित पाणी घालून घेते. आपल्याला ही भाजी सुकीच करायची आहे. वाफेवर ही भाजी आता शिजून घ्यायची आहे. तर मी इथे झाकण ठेवत आहे भाजीवर आणि 5 मिनटं मी ती भाजी शिजू देणार आहे. 5 मिनिटांनंतर बघूया. इथे बटाटा शिजलेला आहे, पण मला शेंगा थोड्या कच्च्या वाटत आहे, तर मी अजून 2 मिनटं झाकण ठेवून भाजी परत शिजून घेणार आहे. भाजीचा छान सुगंध घरभर पसरलेला आहे. तर आत्ता आपली भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरती आपण आता ओलं खोबरं घालून घेऊया आणि कोथिंबीर घालून घेऊया. ओलं खोबरं नक्की घाला ह्या भाजीमध्ये, ओल्या खोबऱ्याने छान चव येते. अशा प्रकारे शेंग बटाट्याची सुकी भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून कळवा. एका प्लेटमध्ये काढून घेते मी भाजी. बघता क्षणी ही भाजी खावीशी वाटेल अशी इथे शेंग बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. आता हेच वाटण वापरून मी इथे शेंगाची भजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे गॅसवर 2 पेले पाणी उकळत ठेवले, गरम करत ठेवले. त्याच्यामध्ये मी मीठ आणि हळद घालून घेते आणि त्या शेंगा आपल्याला वाफवून घ्यायच्या आहे. म्हणजे भजीमध्ये त्या शेंगा कच्च्या राहत नाहीत, म्हणून आपल्याला त्या वाफवून घेणं गरजेचं आहे. तर इथे शेंगा घालून घेते पाण्यामध्ये आणि मी झाकण ठेवून द्या वाफवून घेणार आहे. शेंगा जोपर्यंत वाफत आहे तोपर्यंत आपण पीठ तयार करायला घेऊया. त्यासाठी मी बाऊलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. एक मोठा चमचा त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेते. लाल तिखट, हळद, चवीप्रमाणे मीठ, हिंग आणि ओवा घालून घेते आणि थोडं थोडं पाण्याचा वापर करत हे असं आपण बटाटे वड्याचं किंवा बटाटा भजीचं जसं पीठ घट्टसर करतो तसंच इथे पीठ तयार करायचे आहे. तर मी इथे हाताच्या साहाय्याने ते एकत्र करत आहे. त्याने छान त्यातल्या गुठळ्या वगैरे मोडल्या जातात. तर इथे पीठ करून तयार आहे. तर इथे शेंगा पण मी काढून घेतलेल्या आहेत, त्यातलं पाणी पूर्ण ड्रेन करून घेतलेलं आहे. शेंगा कोरड्या करून घ्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये ओलसरपणा राहू देऊ नका. तर आता हे वाटण जे आहे ते मी शेंगांना लावून घेणार आहे. शेंगामध्ये आपण मीठ टाकलेलंच आहे, वाटणामध्ये पण मी थोडंसं मीठ लावते आणि ह्या शेंगा छान या वाटणाने कोट करून घेणार आहे. अगदी व्यवस्थित हाताच्या साहाय्याने आपण हे वाटण त्या शेंगांना लावून घेऊया. त्याच्यानंतर बेसन पिठामध्ये डीप करून आपल्याला ह्या शेंगा तळून घ्यायच्या. शक्यतो प्रयत्न करायचा की ते वाटण आहे ते बेसनामध्ये उतरणार नाही, म्हणजे भज्यांना छान चव येते त्या वाटणामुळे. भजी इथे तयार झालेली आहेत तळून, ते मी टिश्यू पेपरवर काढून घेते. दुसरी बॅच मी तुम्हाला दाखवते. व्यवस्थित कोट करून एक एक शेंग आपल्याला या कढईमध्ये सोडून घ्यायची आहे. सगळ्या शेंगा एकदम घालायच्या नाही आहेत. व्यवस्थित अगदी गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. तर इथे भजी आपली तळून तयार आहेत. तर गरमागरम शेंगाची भजी इथे तयार आहेत. आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तर ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि अशा सरळ सोप्या आणि साध्या रेसिपीजसाठी रेखाज मराठी किचनला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.